ही झालेली घटना यो आता प्रत्येकाला मला शंभर टक्के माहिती आहे, यातल्या कुठल्याही माणसाला, कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही प्रतिनिधीला असं वाटत नाही की घडलं हे काही चांगलं घडलं का. घडलेली गोष्ट अतिशय निंदनीय आहे, त्याला सर्वांनी निषेध केलेला आहे. आमच्या गावचा सलोखा ठेवण्याकरता आमचं पुन्हा प्रयत्न राहतील. सर्वांना नवनंत करतो. धन्यवाद.
माझी एकच विनंती राहील की ह्या गावाचं गावपण सुरक्षित राहण्यासाठी आपण जी पोलीस प्रशासन आणि जिल्हा अधिकारी यांनी आपल्या गावाला जी संचारबंदीची शिथिलता दिली आणि त्यानंतर आजपासून जवळपास सगळीच संचारबंदी त्यांनी उठवलेली आहे. साहेब, तुम्ही मार्गदर्शन करताल त्या मार्गदर्शनाप्रमाणे गावातील सगळं समाजाचे, जातीपंथाचे आणि सर्व धर्मसंकटा संघटनांचे प्रतिनिधी तुम्हाला सर्व प्रकारचं सहकार्य करतील आणि हे गाव जे लागलेलं गालबोट आहे ते पुसण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा जातीय सलोखा या गावामध्ये आहेच, तो दृढ करू अशा प्रकारचं अभिवचन देतो.
एक प्रशासनाचा, पोलीस विभागाचा, यवत पोलिसांचा प्रमुख या नात्यानं, कारण आजच्या घडीला मी या इथं आहे तेव्हा मी अशी भावना मानतो की ज्या परिसरात मी काम करतो त्या परिसराचा मी त्या कालावधीत होत असतो आणि आतापर्यंत माझा असा अनुभव आहे, बहुतांश लोक भेटतात तेव्हा चर्चा होतात, सगळे होतात, त्या अनुभव आहे की ते गाव, तो परिसर पुढच्या कालावधीत तो माझ्यासोबत असतोच, पण त्या कालावधीत मी त्या एरियासोबत म्हणजे त्या एरियाचा प्रतिनिधी म्हणून मी काम करत असतो. कधीच मी कायद्याचा आहे मग मी कायद्याचंच काम करणार, ते तर माझं कर्तव्य आहे. ज्या ठिकाणी कायद्याची गोष्ट येईल त्या ठिकाणी कायद्याचीच बाब होईल. कोणाचा फायदा किंवा कोणाचा तोटा ह्याच्यापेक्षा कायद्याचा बाज राखणं आपल्याला सर्वांना महत्त्वाचं आहे. आपण सर्वजण संविधानिक लोकशाही मार्गाने काम करत असतो. गावकरी म्हणून आपली काय जबाबदारी असते की मागच्या चार पाच दिवसात चांगल्या पद्धतीनं जेव्हा कर्फ्यू लागू केला होता त्यावेळेला सगळ्यांनी त्याचं चांगल्या पद्धतीनं पालन केलं, परंतु यापुढं असा कर्फ्यू लागू नये ह्यासाठी किंवा अशी वेळच येऊ नये ह्यासाठी काय केलं पाहिजे, ह्या गोष्टींसाठी ही चर्चा करण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि त्यामुळं पहिल्यांदा ही औपचारिक चर्चा होईल. प्रत्येकजण जास्त लोकांना काही मत मांडता शक्य नाही होणार वेळेचं वगैरे बघता, परंतु जे जे मत मांडणार आहेत त्यांनी कुठलंही टोकाचं मत किंवा कुणाला हे होईल, कुठल्या समाजाला किंवा व्यक्तीला त्रास पोचेल अशा पद्धतीचं मत मांडू नये एक. आणि ह्या गावात सलोखा सलोखापेक्षा शांतता आणि गाव पण कसं टिकेल ह्यासाठी काय करावं लागेल ह्यासाठी आपले मत मांडणं गरजेचं आहे. आणि तदनंतर सर्व पत्रकारांनाही विनंती आहे की तदनंतर आपण एक व्यवस्थित सविस्तर पत्रकार परिषद घेऊ, त्यावेळी काही चर्चा होईल. तर गावाचे प्रथम नागरिक या नात्यानं माझं सरपंचांना विनंती, तुम्ही सुरुवात करा, तुम्ही सांगा आणि त्यानंतर मग बोलतील, कारण प्रथम नागरिक या नात्यानं तुमचा मान आहे.
कुणाला बिनाला नाही, एकच जणांनी बोलायचं आणि न काढता
एक प्रातिनिधिक प्रातिनिधिक जे ज्येष्ठ अनुभवी गावात गावात ज्यांचं चांगलं हे आहे, असे सर्व सर्व चांगले आहेत, पण आता वेळ तशी नाही आलेली.
एवढंच हे करायचं. हा, ते सगळ्यांना दिलं ना.
सामुदायिक हे जे आहे त्यानं ठीक आहे, डॉक्टर कुलकर्णी सर सुरुवात करतील.
सर्वप्रथम काळभैरवनाथाला लक्ष्मीनारायण नमस्कार करून सर्वांचं स्वागत करतो. यवत पोलीस स्टेशनचे सर्व पदाधिकारी, प्रमुख साहेब, देशमुख साहेब आणि पत्रकार बंधूंनो, हेच ते गाव की दौंड तालुक्यातील सगळ्यात मोठं गाव म्हणून गणलं जातं. यापूर्वी गेलं होतं. साहेबांनी आत्ता सांगितलं की झालेल्या घटनेवर जास्त बोलायचं नाही, पण त्याच्या आधीच्या गोष्टीवर मात्र आम्ही बोलू शकतो की यवत हे एकच असं गाव आहे की ज्या ठिकाणी हिंदू मुस्लिमांचा अत्यंत सलोखा होता. गणपती कार्यात इथले मुस्लिम बंधू डोक्यावर घेऊन नाचत असत, नाटकं करत असत आणि त्यांच्या डोळ्यामध्ये सर्व हिंदू भाग घेत होते. बरोबर आहे का नानासाहेब, शबीरभाई? बरोबर आहे. असं असताना सलोखा इतका असताना सुद्धा का मला तर वाटतं मी गेले साठ ते सहा दशकं ह्या गावात आहे, असला कधीही काळा प्रसंग आला नव्हता. दुर्दैवाने आला आहे, निवड आहे, पण त्याचा उहापोह करण्यापेक्षाही यात जो आमचा जातीय सलोखा होता की इथला प्रत्येक बांधव नावानिशी एकमेकाला ओळखत होता, त्यांच्या कार्यात सहभागी होत होता, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत होता. आता दुर्दैवाने ही घटना घडली, त्यानंतर जे पडसाद घडलेत ते जरा खोल आहे, काढायला वेळ लागेल, पण निघतील अशी मला स्वतःला खात्री आहे. कारण हे यवत गावचं पाणी अतिशय चांगलं आहे, निर्मळ आहे, शुद्ध आहे आणि ते प्रेमाचं आहे. तर ह्या ज्या घटना घडल्यात आपला तपास चालूच राहील.
सर्व बांधवांना प्रश्न एक विनंती आहे की हे जे कार्य करतो आपण म्हणतो चॅरिटी बिगिन्स ॲट होम, आपलं सगळं घर आहे. सर्वप्रथम आपल्या घरातनं सुरुवात करा, आपला संयम बाळगा. आणि आपण म्हणतो ना, जसं निवडणुकीत सांगतो की तू चार लोकांना सांग, चार मतं आण, तर आज कळकळीची विनंती सगळ्यांनाही की आपल्या घरात सांगत असताना शेजाऱ्याला सुद्धा सांगा की झालेल्या घटना आता प्रत्येकाला मला शंभर टक्के माहिती आहे, यातल्या कुठल्याही माणसाला, कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही प्रतिनिधीला असं वाटत नाही की घडलं हे काही चांगलं घडलं का. घडलेली गोष्ट अतिशय निंदनीय आहे, त्या सर्वांनी निषेध केलेला आहे. आजही त्या गोष्टीचा आपण ते त्याला खतखत आहे, पण ते बाजूला ठेवूया. आता बाजूला त्यातनं जे गोष्ट घडली, घडून आहे ती घडली, त्यातनं बाहेर पडूया आपण. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने आपापल्या घरात आपल्या शेजाऱ्याला संयम नावाची गोष्ट ठेवायला सांगा. अफवा कुठे पसरून देऊ नका, कारण सत्य घटनेपेक्षा अफवा या फार वाईट असतात. म्हणजे जसं म्हणतात की शूर्पणखा अशी एक सुंदर रूप घेऊन येते, तशी वाईट गोष्ट हे अशा अफवांच्या मार्फत पसरणं फार एक ती एक संधी नाणी असते. आमच्या गावकऱ्यांच्या तर्फे असं एक विनंती अशी आहे पोलीस प्रशासनाला किंवा शासनाला सुद्धा, आपला तपास चालू ठेवा, आपण निरपेक्ष बुद्धीने करणार आहात, कुठला दबाव घेऊ नका. परंतु एकच कळकळीची विनंती वयाच्या ऐंशी वर्ष करतो तुम्हाला मी, की हे करत असताना ही जी आता पिढी आहे ज्यांच्यावर असं गुजरलंय, ज्यांच्या हातनं हे घडलं आहे प्रमाद, त्याला त्यातनं आयुष्यातनं पुढं फार त्रास होईल किंवा त्याचं आयुष्य बर्बाद होईल असं न करता सहानुभूतीने त्याकरता जो लागणारा वेळ, लागणारी मतं, गावकऱ्यांचा, तक्रारदारांचा किंवा इतरांचा सहभाग एकत्र बसून घेऊन आपण मार्ग काढूया. आणि या मुलांची किंवा ज्या यादी आहेत त्यातल्या लोकांना थोडी कृपादृष्टी ठेवून त्यांचं आयुष्य लागी लावा अशी विचार करतो. या ठिकाणी बसण्या बोलण्याची संधी दिली, विचार मांडण्याची संधी दिली, माझ्या परीने मांडली. पत्रकारांचं एकच काम आहे की आता सत्य बाजू मांडा, सत्य बाजू मांडा. तुम्ही नेहमीच मांडता. आम्हाला या पत्रकारांचा अभिमानही आहे की एवढा संयम ठेवला गेला. आजही समाज आहे की आमची यवतची बाजू आहे की प्रामुख्याने तुमचे पत्रकार, मीडिया, जी मीडिया असो, तुमची प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, त्यामध्ये सांगून द्या की आमच्या गावचा सलोखा ठेवण्याकरता आमचं पुन्हा प्रयत्न राहतील.
तुमच्याकडच्या लोकांची काय मतं हे झाले, डॉक्टर साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं तसंच इतरांनी पण सांगितलं तर गावातल्या लोकांना जास्त कॉन्फिडन्स येतो. आणि तदनंतर पोलीस प्रशासन तर सांगणारच आहे, पण शेवटी कसं आहे, आपसात पण एक कॉन्फिडन्स येणं, एकामेकाला सकारात्मक वातावरण तयार होणं, ह्यासाठी तुमच्या गावातले लोक तुमच्यासाठी उपयोगी आहेत. त्याने चार लोकांनी बोलणं अपेक्षित आहे.
हे बघा, मला थोडंसं क्षमा करा, परंतु या ठिकाणी आपण जो जमलेलो आहोत ते भाषण करण्यासाठी नाही. आपल्या गावामध्ये घडलेल्या घटनेच्या विषयी आपण सर्वज्ञ, आपण सर्वांना माहिती आहे, आपल्या पत्रकार मित्रांना माहिती आहे. ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे, ज्याच्या त्याच्या समजुतीप्रमाणे माध्यमांनी सुद्धा त्याच्या बातम्या सर्वदूर पसरवलेल्या आहेत आणि त्या पोहोचलेल्या आहेत. त्याच्या पुन्हा पुन्हा आपण या ठिकाणी बोलणं फार फार उचित होणार नाही. माझी एकच विनंती राहील की ह्या गावाचं गावपण सुरक्षित राहण्यासाठी आपण जे पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी यांनी आपल्या गावाला जे संचारबंदीची शिथिलता दिली आणि त्यानंतर आजपासून जवळपास सगळी संचारबंदी त्यांनी उठवलेली आहे. याबद्दल व्यापारी वर्गाचं दररोजचं जे रुटीन आहे ते चालू झालं. काही खरीददार असतील, विक्रीदार असतील, यांचंही रुटीन चालू झालं आणि याबद्दल आपल्याला या पोलीस प्रशासनाला किंवा त्या संबंधित असणाऱ्या सगळ्याच प्रशासनाला धन्यवाद देणं हे क्रमप्राप्त आहे. साहेब, तुम्ही मार्गदर्शन करताल त्या मार्गदर्शनाप्रमाणे गावातील सगळं समाजाचे, जाती पंथाचे आणि सर्व धर्म संकटा संघटनांचे प्रतिनिधी तुम्हाला सर्व प्रकारचं सहकार्य करतील आणि हे गाव जे लागलेलं गालबोट आहे ते पुसण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा जातीय सलोखा या गावामध्ये आहेच, तो दृढ करू अशा प्रकारचं अभिवचन देतो. तेव्हा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी बोललो हेच गावकऱ्यांचं म्हणणं आहे, असं तुम्ही गृहीत धरून.